भारत आणि चितळीकरांच्या वॉन्टेडची गाडी आकाश पवार आणि पैलवान रतन कमाने यांच्याकडून सुंदर गाडी आणि भैया ड्रायव्हरने भैया ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आलं. मनपूर्वक धन्यवाद. सुटला अतिशय सुंदर दोघात लढत चालू. वेदांत यांच्याकडून सैपान ड्रायव्हरला दोनशे पाचशे रुपयाचं बक्षीस आलं, तिकडच घ्या.
बबलू भैया
गाड्या क्रमांक छप्पनचा निकाल.
सावध उभा राहा पुढं.
गाड्या क्रमांक छप्पनचा निकाल छप्पनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री सोमजाई वाघजाई प्रसन्न कुमारी वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव सौरभ ड्रायव्हर ढवळ ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.